सरकारने सांगितलं की निर्यात बंदी होती ती आम्ही उठवलेली आहे, ठीक आहे, मग त्याचा काय फायदा आला एवढं सांग.
आणि काय मिळालं? काहीच नाही झालं ना हो.
नाही झाला.
कुठं काय झालं? दोन दिवस नाही, एक दिवस थोडंसं वाढला तर त्या लोक सावध होत तर लगेच बंद झालं. आणि काय आणि त्या मला काय भेटलं आम्हाला?
बरं, काय मग मला असं म्हटलं की शेतकऱ्याला पैसे मिळत नाहीत, तिकडे व्यापाऱ्यांशी बोललो ते म्हटले की ड्युटी लावली आम्हाला पैसे मिळत नाही. पैसे मिळतात कोणाला?
कोणाला मिळू राहिले असं येऊ राहिलं ना हो. ते आमच्याजवळ रडत आहे आणि आम्ही आम- शासनाला भेटू राहिले. मग आम्हाला मग आम्हाला को- आम्हाला कोणाकडं हो शासनाची ड्युटी ना हो.
शासनाला भेटू राहिले. हा,
नेलं शिरको अटकली ना हो. मग आता कोणाकडे रडत आहे आम्ही? शेतकरी कोणाकडे रडणार आहे?
मग आता काल ते देवेंद्र फडणवीस आले, ते म्हटले की आम्ही केंद्राला सांगू काहीतरी मोठा लॉंग टर्म प्रोग्राम करू. नरेंद्र मोदी आले, ते म्हणतात की नाही नाही आम्ही कांदा उत्पादक शेतकऱ्याची काळजी घेऊ. पण झालंय काय मग वर्षभरात नक्की?
कुठं काय करू राहिले? नुसतं बोलून दाखवू राहिले, कोणाच काय करू राहिले होते?
फक्त बोलतात,
नुसतं बोलता ना हो. हा, त्या दिवशी बोलले नुसते तर काहीच नाही ना हो. त्याचा विषयच घेतला नाही त्यांना.
विषय घेतला नाही.
कुठं काय घेतलं? कांद्यावाले तर कांद्यावाले तर याच्या बाहेर काढून टाकले त्यांना, ते सभाच्या बाहेर कांद्याचा विषय घेतला तर
म्हणजे कांद्याचा विषय घेतला तर लोकांना सभेच्या बाहेर काढलं.
सभेच्या बाहेर, त्या पब्लिकमधून बाहेर काढलं, अटक केली होती
अरे बापरे, कोणाला अटक केली? काय म्हणताय?
तिकडं मग
शेतक शेतकऱ्याला.
हा,
शेतकऱ्यालाच मग
मग
शेतकऱ्यालाच अटक केली.
मग कांद्याचे विषय बोलले ना ते
कांद्याबद्दल बोलले
हा,
त्यांनाच मग म्हणजे बोलायचंच नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यांनाच बाहेर काढलं. कोणाला बोला त्या? मग हमकर कायदा झाला ना हो आता हे असं झालं ना.
हं? बरोबर आहे ना?
शेतकरी कोणाजवळ रडणार?
शेतकऱ्यांना बोलायचंच
पण आता ज्या मतदारसंघात आपण उभे आहे तिथे तर भाजपचे खासदार आहेत, बरोबर आहे. मग आता तुम्ही मतदान करताना नक्की काय विचार करणार आहे सगळे?
हा, त्यांना काच मतदान मग.
भाजपला नाही मतदान होणार.
हं.
का हो पण मग काय काय नाही भाजपला का मतदान?
हा, कांद्याचा प्रश्न आहे, निर्यात बंदी, लाल कांदे आमच्याकडे ज्यावेळेस लाल कांदे सीझन राहतो त्यावेळेस बंद करून टाकत्या कांदा निर्यात बंदीनं, आणि इकडे ज्यावेळेस दुसरीकडे कांदा चालू होतो अं, गुजरात इकडे तिकडे, त्यावेळेस निर्यात चालू करून द्या असं.
एक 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 नाही.
त्यांच्या लगेच बाहेरला बाहेरला माल बोली त्या आमचं मग आयात काय कुठून करते त्यांना त्याला माहीत.
अरे बापरे, म्हणजे बाहेर बाहेर कुठून माल येतो? हा
असं येतं ना आमचा माल इथं जागेवर, मग इकडंच कमी आहे ना आता. हा,
हा, तुम्ही तुम्ही बोला इकडे.
का एका एक एका दिवसात एक रात्रीत कुठं निर्यात बंदी करता का?
हा हा हा
निर्यात बंदी एका रात्रीत निर्यात बंदी, ज्या ज्या वेळेस लाल कांद्याचा सीझन होता त्यावेळेस बावीसशे पंचवीसशे रुपये मार्केट होतं. हा, आणि रात्रीतून म्हणजे रा, एका रात्रीत निर्यात बंदी केल्यानंतर दुसऱ्या दिवशी डायरेक्ट हजार रुपये कांदे विकायला लागले.
अरे बापरे,
हम्म. मग हा तोटा कोणाच झाला? शेतकऱ्यांचाच झाला ना हा तोटा. मग हा मग यांच्याकडे यांच्या शासनाच्या घरातून गेले का ते पैसे?
विश्वासच नाही ना हो, किती दिवस चालेल ना हो.
हा, आणि आज पण त्या दिवशी काय झालं, आता तारीख लक्षात नाही माझ्या निश्चित, त्या दिवशी निर्यात ज्या दिवशी खुली केली त्याच्या दुसऱ्या दिवशी चोवीसशे पंचवीसशे रुपये मार्केट विकलं आणि परत दुसऱ्या दिवशी परत बाराशे तेराशे दुपार.
आणि पारख तसं कमी केलं पारख त्या दिवशीच पारख.
हा, मग त्याच्यानंतर त्या ते का झालं माहिती का असं का ती चाळीस टक्के जी ड्युटी होती ना ती कायम ठेवली ना त्यांनी, नुसतं एक्सपोर्ट खुलं केलं पण चाळीस टक्के ड्युटी होती
ड्युटी कायम दिवस ठेवली,
हा, ड्युटी तशी ठेवली ना हो.
कायम ठेवली. हा हम्म.
ती कमी करायला पाहिजे.
ती ती कमी करायला पाहिजे होती ना, तर त्या एक्सपोर्टचा फायदा आहे ना. तवर पैसे तवा तवा व्यापाऱ्यांना भेटल्यानंतरच शेतकऱ्यांना येतील ना ते पैसे.
आणि ते व्यापारी आमच्याजवळ रडा त्या.
एक मिनिट, काय व्यापारी काय?
हा, आमच्याजवळ रडा ते म्हणजे आम्हाला तिकडून भरोसा नाही तुमच्याकडून, आमचा माल घेऊन कोणाकडे पाठवा आणि मग आम्ही कोणाकडे विकावा?
अरे बाप, म्हणजे एक्सपोर्टचं पण काय खरं नाही राहिलं.
हा. <laughs>
चला.